बोला पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिपाठ विवरण या मालिकेमध्ये आज आपण हरिपाठातील जो 23वा अभंग आहे त्या अभंगाचं संक्षिप्त असं चिंतन पाहणार आहोत. काय आहे हा 23वा अभंग? 7 5 3 दशकाचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी, तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, ते ते काही कष्ट न लगती, अजपाजपण उलट प्राणाचा, तेथेही नामाचा निर्धारू असे, ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. आजच्या या अभंगाचं अगदी नियमाप्रमाणे अत्यंत तात्विक दृष्टीने व संक्षिप्त अर्थविवेचन करायचं म्हटलं तर आपल्याला असं करता येईल, संसार हा 7 5 3 किंवा 10 किंवा या सर्व तत्वाने म्हणजेच 25 तत्वाने मिळून बनलेला आहे असे काही लोक मानतात. पण या सर्व तत्वाचा समावेश शेवटी एकाच तत्वात आहे. एकतत्वी कळा दावी हरी हे कौतुक हरीच दाखवतो. नाम जप मार्ग हा सर्व साधन मार्गात श्रेष्ठ आहे. या मार्गाने परमात्म स्वरूपाला पोहोचण्यात काहीही कष्ट पडत नाही. अजपाजपाचा अट्टहास धरणारे भाविक असं म्हणतात, अजपाजप हा सुद्धा एक सहज जप आहे. आपल्या श्वासोश्वासाबरोबर सहज सोहमचा जप होतो. मुखाने न जपताही तो सदैव सहज सुरू असतो, म्हणून त्यास अजपा जप असे म्हटलेलं आहे. न जपताही झालेला जप अजपा जप. पण या जपातही पुढे चालून प्राणाचा उलट व्हावा लागतो, म्हणजेच कुंडली ऊर्ध्वमुखी व्हावी लागते. हे करत असताना जीवाला अत्यंतिक कष्ट, क्लेश, वेदना होतात.
त्यासाठी मनाचा दृढ निश्चय पाहिजे असतो, दृढ निश्चय लागतो. ही सर्वांना सहज शक्य होत नाही, जमत नाही. पण असा कोणताही क्लेश नामस्मरणात पडत नाही. म्हणून ज्ञानदेव महाराज म्हणतात, ते ते काही कष्ट न लागते, इथं काहीच कष्ट नाही. ज्ञानदेव तर नामा वाचून ज्याचे जगणे आहे ते जगणे व्यर्थ आहे असे सांगतात. म्हणून त्यांनी रामकृष्ण नामाचा जो मार्ग आहे तोच मार्ग स्वीकारला आहे, आचरला आहे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमियेला, असा आपल्याला या अभंगाचा संक्षिप्त आणि तात्विक दृष्टीने अर्थ म्हणता येईल किंवा अर्थ करता येईल किंवा अर्थ घेता देखील येईल. खरं पाहता हा अभंग थोडं दृष्टांताने अनेक संत महात्म्याच्या अभंगातील चरणाने स्पष्ट करून सांगणं मला थोडं कष्टप्रय वाटतंय, कष्टदायक वाटतंय. त्याच्या पाठीमागं माझा अभ्यास कमी आहे एवढंच कारण आहे. श्रोते मायबापांना हा जेव्हा अभंग मी तुमच्या समोर ठेवतोय तेव्हा या अभंगाचं विवेचन किंवा अर्थनिर्वाचन करताना उणीव जाणली तर तो आपण आपल्या अभ्यासाने पूर्ण करून घ्यावी अशी विनंती करतो आणि या अभंगाचं सविस्तर विवेचन करण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा आपण या अभंगाचं सविस्तर विवेचन पाहत असतो तेव्हा अभंगातील प्रत्येक चरणावर आपण स्वतंत्र चिंतन करतो. काय आहे अभंगातील पहिलं चरण? 7 5 3 दशकाचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. प्रस्तुत अभंगामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी नामाची सर्व मार्गापेक्षाही वरिष्ठता दर्शवली आहे. नाम हे सर्व तत्वापेक्षाही श्रेष्ठ आहे. शास्त्रामध्ये तत्वविचारात तत्वाबाबत अनेक कल्पना, अनेक विचार, अनेक मतमतांतरे आहेत. कोणी तत्व 7 सांगतं, कोणी 5 सांगतं, कोणी 3 सांगतं, कोणी 10 सांगतं, कोणी 25 सांगतं, कोणी 36 तत्व सांगतं. ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याने त्यांनी अभ्यासकांनी तत्वाबाबत आपली मतं मांडलेली आहेत. तत्वविचारात बहुतांशी बहुत मते आहेत, पण या सर्व तत्वाचं जे मूळ आहे, जे हरिमूळ आहे, ते मात्र एकच आहे, एकतत्वी आहे. या सर्व तत्वाचा समावेश शेवटी एकाच तत्वात होतो. हे कौतुक मात्र तो हरीच दाखवतो. एकतत्वी कळा दावी हरी.
म्हणजेच हरी स्वरूपात सर्व तत्व प्रविष्ट आहेत. तुकाराम महाराज याबाबत म्हणतात, तुका म्हणे एक विठ्ठलची खरा, तुका म्हणे एक विठ्ठलची खरा, येरतो पसारा भाऊकाची. किंवा संत एकनाथ महाराज म्हणतात, 1 3 5 मेळा पंचवीसाचा, 36 तत्वाचा मूळ हरी, 36 तत्वाचा मूळ हरी. सर्व तत्वातच हरी सामावलेला आहे. सर्व तत्वाची एकतत्व जे आहे हे हरी स्वरूप आहे, हरी आहे. म्हणून माऊली असं म्हणतात, 7 5 3 दशकाचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. अभंगाच्या दुसऱ्या चरणात माऊली असं म्हणतात, तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लगते. हरीच्या नामस्मरणामध्ये सर्व तत्वविचाराचा अंतर्भाव होतो, कारण एक तत्व असलेला हरीच सर्व तत्वाचे अधिष्ठान आहे. परमात्मा प्राप्तीच्या तत्वविचाराचे जे अनेक मार्ग आहेत त्या सर्व मार्गापेक्षाही नाम हाच श्रेष्ठ मार्ग आहे. सर्व मार्गावरिष्ठ नाम. इतर मार्गात अनेक प्रकारच्या गुंतागुंती अडथळे आहेत, पण त्या गुंतागुंती मात्र नामामध्ये नाही. येथे काही न कष्ट न लगते. नामस्मरणासाठी शारीरिक, वाचिक, मानसिक, बौद्धिक असे कोणतेही कष्ट लागत नाही. नाम हे सर्व सुलभ आहे. नामाच्या सर्व सुलभतेबाबत, सहजतेबाबत, अधिकाराबाबत अनेक संतांनी अनेक अभंगातून वाच्यता केली की नाम सर्व सुलभ आहे. तैसे नव्हे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. म्हणून माऊली असं म्हणतात. या अभंगाच्या तिसऱ्या चरणात माऊली असं म्हणतात, जपाजप जपणे उलट प्राणाचा, तेथेही नामाचा निर्धार असे. जपाजप म्हणजे जप न करता जप होणे, जप न करता सहज जप होणे. आपल्या श्वासोच्छ्वासाबरोबर सहज सोहमचा जप होतो. आपण पहा, सो हम सो हम सो हम, श्वास घेणे सो, श्वास सोडणे हम.
सो हम सोहम, सोहमचा जप सदैव सुरू असतो. आणि भूपृष्ठावर वावरणाऱ्या प्राण्याचे जीवन श्वासाश्वासावर अवलंबून असते, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. नाकाने श्वास आत फुफ्फुसात घेणे आणि पुन्हा उच्छ्वासाने बाहेर सोडणे, या क्रियेस आपण श्वासोच्छ्वास म्हणतो. आणि दिवसातून म्हणजे 24 तासातून ही श्वासोच्छ्वासाची क्रिया 21,600 वेळेस होते. ही जी श्वासोच्छ्वासाची क्रिया आहे तिच्यामध्ये सहजासहजी एक जप होतो असे अजपाजपवाद्याचे म्हणणे आहे. हा जप सहजासहजी म्हणजे आपोआप होतो, म्हणून त्यास अजपा जप, न करताही जप असे म्हटलेले. अजपा जप सोपा शब्द आहे. स्वच्छ श्वासाच्या वेळी सो हम सो हम सो हम सो हम अशी प्रक्रिया होते. हा एक अखंड जप सुरू असतो. पण हा जप करण्यासाठीही मनाची एकाग्रता आणि निर्धार लागतो, तो सर्वांना शक्य होत नाही. अनेक प्रसंगी या जपामध्येही मनाचे अनुसंधान सुटते आणि या अजपाजपत प्राणाचा उलट म्हणजे कुंडलिनी ऊर्ध्वमुखी होते. त्यावेळी साधकास त्या जीवास खूप कष्ट पडतात. पण हरिनामात मात्र कोणतेही कष्ट पडत नाहीत. तेथे काही कष्ट न लगती असं माऊली या ठिकाणी म्हणतात. या अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये ज्ञानदेव माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवा जिने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमेले. कितीही साधने केली व नामस्मरण नाही केले तर ते जीवन व्यर्थ आहे, जीणे व्यर्थ आहे. हरिनामातच मानवी जीवनाची सार्थकता आहे. याशिवाय इतर कोणत्याही मार्गाने मानवी जीवनाला कृतार्थता येणार नाही किंवा ही जीवन नौका संसार भवतरू यशस्वी तरुण जाणार नाही, सार्थकी होणार नाही. ज्ञानदेवाजीने नामे विनवर्थ. या भावसंत तुकाराम असे म्हणतात, वाचे विठ्ठल नाही तोची प्रेतरूप पाही.
किंवा संत नामदेव महाराज असं म्हणतात, अवचट देह लादला प्राणिया भक्तिविन वाया गेला जाण. किंवा धीग त्याचे जिने जन्मला कासया, धीग त्याचे जिने जन्मला कासया, जरी पंढरी राया विसरला. संत तुकाराम महाराजी म्हणतात, तुका म्हणे करा आयुष्याचे मोल, नका वेचू बोल नामे विन, नामाविन सारं व्यर्थ आहे रे. सारच आहे, जर नाम नसेल तर ते जिने व्यर्थ आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवा जिने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमीला. ही सेवा तशी आपल्या पुढ्यात ठेवताना मला थोड्या मर्यादा पडल्या माझ्या अभ्यासाच्या मर्यादेमुळे, पण आपण सर्व श्रोते मायबाप, आपण हा अभंग अत्यंत व्यवस्थित समजून घ्याल, यथावकाश आपल्या अभ्यास प्रवृत्तीनं तो विस्तृत कराल अशी अपेक्षा करतो आणि ही अभंगाच्या चिंतनाची सेवा आपल्या चरणी अर्पण करून थांबतो. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.